नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आणि शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, सरकारने पीएम किसानच्या निधीत वाढ करावी अशी मागणी मागील दोन वर्षांपासून केली जाते. आताही अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर पीएम किसानचा निधी दहा हजार करण्याची मागणी काही शेतकरी नेते आणि उद्योगांनी लावून धरली आहे. अर्थमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत ही मागणी करण्यात आली. पीएम किसान निधी योजना ही दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आली. आतापर्यंत या योजनेचे अठरा हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आलेत. राज्यातील कृषी शिक्षणाच्या अधोगतीला राज्य शासनाचा कृषी विभागच जबाबदार असल्याची टीका माजी कुलगुरूंनी केली आहे. बहुतेक कृषी मंत्र्यांनी कृषी विद्यापीठांना बळकट करण्याऐवजी केवळ स्वतःच्या मतदारसंघांमध्ये कृषी महाविद्यालय उघडली, असा स्पष्ट आरोप डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर विलास भाले यांनी केला आहे. राज्यात आतापर्यंत जवळपास सात लाख अठ्ठावीस हजार टन सोयाबीनची खरेदी झाली आहे. तसेच ज्या जिल्ह्यांचे सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण झाले त्या जिल्ह्यांना पुन्हा वाढीव उद्दिष्ट देण्यात येणार आहे. मुदतीत खरेदी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे अशी माहिती पणन मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. केंद्रीय सहसचिवांच्या समितीने इथेनॉल दराचा आढावा घेत सुधारित दरांची शिफारस केल्याचे समजते. नवे दर अद्याप गुलदस्त्यात असले तरी साखर उद्योगाने मात्र प्रति लिटर किमान त्र्याहत्तर रुपये दर मिळण्याची जोरदार मागणी केली आहे. साखर कारखान्यांमध्ये तयार होणारे इथेनॉल तेल विपणन कंपन्या या विकत घेतात. या कंपन्यांनी इथेनॉल खरेदीपोटी देशातील आसवनींना तब्बल एक पूर्णांक पंचेचाळीस लाख कोटी रुपये दिलेत. त्यापैकी सत्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांना एफ आर पी देण्यासाठी वापरले गेले आहेत. गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे रब्बी हंगामातील पेरण्यांचे क्षेत्र घटले होते. यंदा समाधानकारक पावसामुळे यात पुन्हा वाढ झाल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात एक लाख तेरा हजार पाचशे शहात्तर हेक्टर सरासरी पेरणी क्षेत्र आहे. मागील वर्षी शहात्तर पूर्णांक सत्तेचाळीस टक्के पेरण्या झाल्या होत्या, तर यंदा एक लाख चौदा हजार तीनशे चाळीस हेक्टरवर पेरा झालाय. यंदा पेरण्या शंभर टक्के झाल्या असून मागील वर्षीच्या तुलनेत चोवीस टक्क्यांनी पेरण्या वाढल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, टोमॅटोचा बाजार मागील काही आठवड्यांपासून कमी झालाय. बाजारातील आवक वाढल्यानंतर भाव पडले. सध्या बाजारात टोमॅटोला पाचशे ते नऊशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. भाव पडल्याने उत्पादन खर्चही भरून निघत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण हे कोलमडले. देशातील बाजारात नोव्हेंबरपर्यंत टोमॅटोला चांगला भाव मिळत होता, पण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून बाजारात घसरण व्हायला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्यातील ओढे तलावातील पाणीसाठा हा घटलाय, त्यामुळे विहिरी कूपनलिकांमधील पाणी तळाला जाऊ लागले. पाणी टंचाईची शक्यता असल्याने म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सध्या म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे तपासणी आवर्तन हे सुरू आहे.
आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. चांगल्या थंडीचा परिणाम तसेच वातावरण चांगले असल्याने यंदा अहिल्यानगर जिल्ह्यात आंब्याला दरवर्षीच्या तुलनेत सध्या तरी साधा मोहर असल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे यंदा दरवर्षीपेक्षा आंबा उत्पादन चांगले असेल असे दिसते. मोहर चांगल्या स्थितीत असला तरी मोहराची काळजी घेण्याबाबत कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला दिला आहे. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.